मध्यवर्ती बसस्थानक महामंडळ विभाग नियंत्रक यांनी सोमवारपासून सर्व बसगाड्या वेळेवर सुटाव्या यासाठी आगार प्रमुखांसह कर्मचारी व अधिकारी यांना सकाळी पाच वाजता बसस्थानकात हजर राहून सर्व गाड्या वेळेवर सोडण्याचे आदेशित केले. तसेच पुणे शहर नाशिक या मार्गावर एस टी महामंडळातर्फे सर्व ई बसेस चालविण्यात येत असून याबाबत आगार प्रमुख अजय पाटील यांनी माध्यमाद्वारे बोलताना सविस्तर माहिती दिली.
साहेब, विभागीय कार्यालयाकडून आपल्याला एक आदेश आले होते बाबा दर सोमवारी जे आपले शेड्यूल आहे त्या शेड्यूल सकाळी पाचच्या शेड्यूलवर सगळे अधिकारी वर्गाने उपस्थित राहून त्यांनी त्याची पाहणी करावी, काय सांगाल याबाबत?
नमस्कार, मी अजय सुनील पाटील, छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक दोन मध्यवर्ती कार्यालयामार्फत आदेशित झाल्याप्रमाणे दर सोमवारी आपल्या आगारातून सुटणाऱ्या प्रथम सकाळच्या सत्रातनं पहिल्या शेड्यूलला आपण उपस्थिती दर्शवायची आहे. त्याचा फायदा असा आहे की सर्व आगारातून निघणारे शेड्यूल हे विहित वेळेत, नियोजित वेळेत आगारातून प्रवासी घेऊन बाहेर पडतात. त्यामुळे काय होतं, प्रवाशांचे जे नियोजन असते आणि त्यांना वेळेवरती वाहन उपलब्ध झाले तर इच्छित पोहोचणे स्थळी पोहोचण्यासाठी त्यांना मदत होते. प्रथम सत्रात येण्याचे कारण असे की आपल्याला आगाराची सुरक्षितता, नंतर प्रवाशांना कुठल्या सो सोयी सुविधा आवश्यक आहे, तसेच सर्व शेड्यूल वेळेत गेल्यामुळे प्रवाशांना पण एक विश्वास एस टीवरती टिकून राहतो आणि त्याच्यामुळे एस टीचे सुद्धा उत्पन्न वाढीसाठी मदत आणि प्रवाशांना पण दर्जेदार सुविधा यामधून मिळते.
तर आपल्याबरोबर अजून कोण कोण अधिकारी यामध्ये सामील आहेत?
यामध्ये आगारातील सर्व पर्यवेक्षकीय स्टाफ तसेच विभागीय कार्यालयामार्फत विभाग नियंत्रक साहेब व विभागीय वाहतूक अधिकारी हे वेळोवेळी भेट देत असतात.
तर प्रवाशांना काय आवाहन करणार?
प्रवाशांना एकच आव्हान राहील की एस टीचा प्रवास हा तुम्हाला दर्जेदार आणि व्यवस्थित राहील आणि सुरक्षित प्रवास राहील. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एस टीला प्राधान्य देऊन एस टीचा प्रवास करावा.
तर याबरोबर अजून एक असा विषय होता की आपण पुन्हा छत्रपती संभाजीनगरचा विषय हे चालतात, गाड्या चालतात, त्या इलेक्ट्रिक गाड्या चालायला लागल्या, याचा रिस्पॉन्स कसा आहे?
इलेक्ट्रिक गाड्या आपण दिवाळीपासून चालू केल्या, त्याच्यामुळे दिवाळीचा जो हंगाम आहे त्याच्यामध्ये अतिशय उत्तम प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यामुळे काय झालं, गाड्यांची जी फ्रिक्वेन्सी आहे, वारंवारता, ती चांगल्या पद्धतीने टिकून आहे. त्याच्यामुळे पुणे जाणारा प्रवासी आहे त्याला एक नवीन बस इलेक्ट्रिक स्वरूपात मिळाल्यामुळे त्याला दर्जेदार सेवा आपण देत आहोत याच्यामार्फत.